इथे महागणपती रेडीच्या तिथे आलेलो आहोत.
अरे शूज घाल तुझे.
तर बाप्पाचं फेवरेट घेतलेलं आहे.
अरे ते लय जास्त.
हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आता करणार आहोत आम्ही जे कोकणातले जे मालवणमधले सगळे देवदर्शन आहेत तर ते तर त्यामध्ये कोणकोणते प्रसिद्ध आहेत तर ते आम्ही करणार आहोत. तर ते कोणकोणते देवस्थान आहेत, कोणकोणते देव आहेत तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी ह्या सुंदर असा view एन्जॉय करत करत आम्ही करणार आहोत. तर सगळ्यात आधी आम्हाला जेवण करायचं आहे मग आणि मग त्याच्यानंतर आम्ही सगळे देव करणार आहोत. तर चला कुठे जेवायला जातोय, काय काय करतोय ते पण सगळं तुमच्यासोबत शेअर करेल आणि कसं होतं आहे आमचं देवदर्शन ते पण सगळं शेअर करेल. तर चला, तर त्याआधी इथे आम्ही आलेलो आहोत हॉटेलमध्ये आणि त्याच्या बाहेर होत्या कैऱ्या. तर तुम्ही पाहू शकता इथे एकाच झाडाला किती अशा कैऱ्या आलेल्या आहेत. तर हे पाहून खूप छान वाटलं आणि कोकणात आल्यावरती आंबे नारळ तर पाहिजेलच. तर चला पाहूयात आम्ही काय काय करतोय ते. आणि ही लोक बघा कशा चोऱ्या करतायत.
झाली चोरी करून.
काका मला एक, तू पण घेतली, मला एक,
अरे एकच एकच अलाउड होतं.
म्हणजे एकच तोडला एवढ्या लोकांच्या.
हा नाही.
काका हो दादा, दादा मला एक द्या ना. तुला एक घे, मला एक दे.
अजून एक जण
हे बस तुमच्या एका family चं एक झालं, आमच्या एका family चं एक होतं.
हा, एक आहे काका. family वाईज घ्या एक एक.
हा
थोडा थोडा काय
हे झेल ना, बस झालं चला.
हॅलो हॅलो, तिकडचा टेबल. हॅलो हबीबी.
Two hours later.
So छान जेवण वगैरे केलं मस्त. आज मी पहिल्यांदाच कोकणामध्ये आमरसचा आस्वाद घेतला. कोकणात आलो आहे म्हणल्यावरती पहिला पहिला आमरस कोकणातच ट्राय केला आणि त्याच्यानंतर इथे आलो आम्ही म्हणजे ganpati बाप्पाच्या दर्शनाला. तर त्याच्या आधी ते स्वामी समर्थांचा मठ होता, तर आम्ही तिथे दर्शन घेतलं आणि पुढे जाणार आहोत ते ganpati बाप्पाच्या दर्शनाला.
तर चला आता आता आम्ही इथे महागणपती रेडीच्या तिथे आलेलो आहोत.
अरे शूज घाल तुझे.
तर बाप्पाचं फेवरेट घेतलेलं आहे, म्हणजे जास्वंदाचं फूल, दुर्वा आणि अकरा मोदक.
अरे ते लय जास्त हे बेबी.
आणि त्याच्यानंतर इथे आल्यावरती सर्वात पहिले श्री स्वामी समर्थांचा मठ लागतो रेडीच्या इथे, आणि मग त्याच्यानंतर तिकडे पुढे आहे तर ते ganpati बाप्पाचं मंदिर आहे.
ए तसं नसतं, इकडे बाजूला ये. आपण थोडं परत घेऊ आधी शूज घाल. चालले सगळे.
पाहू शकता इथे मठ आहे पहिले.
नुसती पायात अडकव.
अभिज्ञा. आणि त्याच्यानंतर इकडे मंदिर आहे, या रस्त्याने सरळ चालू.
नुसती अडकव, नुसती अडकव.
मूर्तीला छान येतं.
काय असतं रे? ठीक आहे.
ganpati Bappa.
कोण आहे?
महादेव.
अरे बापरे.
हे बघा, त्यांना तीन आहेत. हे बघा, वन टू थ्री फोर, त्यांना फोर आहे. मम्मा, तुला माहिती, त्यांना ना फोर हात. हा, मी काउंट करून बघ.
चला.
हे बघ,
देवी आहे.
हे देवी, ह्यांचा हात दोन आहे.
चला.
कधी कधी हे बघ, ऋषी
ब्रह्मदेव. हम्म.
हॅलो,
देवी.
लक्ष्मी आहे, देवी नाही आहे.
चला.
और एक देवी. हे बघा, हनुमान.
नाही, विष्णू येते बेबी.
हा, मग त्यांनी गदा का पकडली हनुमान?
त्यांच्याकडे पण असते गदा. चला.
हनुमान.
A few moments later.
ना ganpati बाप्पाचं.
दुसरं फुल आणलं काय?
हा, तिथे वाहिलेलं देतात.
तिथे जाई पण आहे.
आपलं इकडे का
पाटील.
जावा ना इथून.
चप्पल घाला तर.
आणि ते सकाळी आजींनी दिलं हा आहे.
याला म्हणतात खाजा. याचाच दुसरा एक पार्ट असतो, हा एक खाजा. हे दोन प्रकारचे खाज असतात. हे याचा बेस असतो बेसन आणि गूळ. याच्यात पण असतं, पण याच्यामध्ये जास्त करून
अद्रक फ्लेवर.
साखरेचं पण फ्लॅट असतो,
याला कामाला ठेव तुझ्याकडे. अद्रक फ्लेवर असतो.
याच्यामध्ये जास्त काय नाही. याच्यामध्ये तुम्हाला थोडा अद्रक पण टाकलेलं असतं, त्याच्यामुळे याची चव चांगली लागते. त्याच्यानंतर आहे आपले राजगिरा लाडू. हे आहे कडकडे लाडू. कडकडे लाडू जलेबी नाही, पारोशा म्हणतात.
जलेबी आहे. शॅम्पू.
ते पण त्याचे
आणि हे गोळी,
हा, ही लिमलेटची गोळी, ही आहे श्रीखंडाची गोळी, ही आहे इंडियन मिंट. त्याच्यानंतर हे आहे चिंचेच्या गोळ्या, साखर लावलेल्या, हे चिंचेची लॉलीपॉप.
हे सगळं आमच्याकडेच मिळणार कोकणामध्ये. हे कोकणातच भेटणार, दुसरं कुठेच नाही भेटणार.
आणि हे कडक लाडू made in made in Patil Badlapur.
नाही नाही.
चला, झालं तुमचं?
One hour later.
So Ganpati बाप्पाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही थोडासा प्रवास करून आलो, ते म्हणजे आरवलीच्या इथे एक जे वेतोबा मंदिर आहे, तर वेतोबा जे देवस्थान आहे तर तिथे आलेलो आहोत. तर चला आता तिथे आतमध्ये जाऊयात. तर बाप्पाचं दर्शन घेऊन तर खूप छान प्रसन्न वाटलं आणि मला तिथली विशेष म्हणजे बाप्पाची मूर्ती खूप आवडली आणि मंदिर पण खूप छान वगैरे होतं. तर चला आता जाऊयात आपण वेतोबा मंदिराकडे. तर तुम्ही पाहू शकता इथे खूप सगळ्या केळी होत्या आणि त्यानंतर पुढे मंदिर आहे आणि हे असं मठ टाईप होतं.
इकडे केळीच
तर चला मग आता पुढे जाऊन पाहूयात की कसं आहे मंदिर, कसं काय आहे तर ते. तर त्यासाठी आपण आतमध्ये जाऊयात. आणि जातानीच दोन बाहेर खूप मोठे मोठे हत्ती होते जे आपल्या स्वागतासाठी उभे होते. आणि ते आतमध्ये पण खूप सगळं स्पेस पण होता आणि मंदिर पण खूप छान होतं, असं मठ टाईप होतं.
ते काय होतं?
तर चला मग आता पुढे जाऊयात. परंतु इथे सगळ्यात पहिले आपल्याला हात पाय धुवायचे असतात, तिथे पाण्याची सोय केलेली आहे, ते धुवायचं आणि मग पुढे जायचं फ्रेश वगैरे होऊन.
पहिले पाय
तर चला आता आपण सगळ्यात पहिले फ्रेश होऊयात आणि मग त्यानंतर पुढे जाऊयात.
चल रे फास्ट, चला फास्ट, बस चल, झालं, चला झालं तुमचं, चला हळू उडी मारू नको आता, घसरशील, हळू चाल.
माझे पाय
वर.
मूर्ती आहे जवळपास सात साडेसात फुटाची. त्या मूर्तीच्या आकाराच्या साईजच्या हिशोबाने ती चपलाची जोड बनवलेली आहे. तो इथे काय लिहिलं मराठीत लिहिलं, संकटात हाक मारल्यावर धावून येतो तो वेतोबा, गावात फिरून सगळ्यांचे रक्षण करतो तो वेतोबा. अनादिकालापासून जंगली जनावरांच्या चामड्यापासून बनवलेली चप्पल जोड नवस म्हणून देवाला देतात. कपाटात ठेवलेली चप्पल शंभर ते दीडशे वर्षापूर्वीची आहे आणि हे आता नवीन जोड. जर तुमचा जर नवस तुम्ही नवस केला तर पूर्ण झाला तर तुम्ही
मम्मा हात नको लावू तुला पण
बघ नाही, बघ ना, हे बंद होत. हे बघ इथे.
हॅलो,
ए, इकडे जायचंय मागे, तिकडे जाऊ नका.
One hour later.
Shriyansh.
पण तोडायला काही नाही इथे, बोलायला कोण नाही, पण तोडायला काही नाही. हे इकडे पण आहे.
आता आम्ही इथे आलेलो आहोत झुलता पूलच्या इथे. काय पण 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 हा पूल झुलता फक्त बोलायला आहे, तर तसं काही नाही.
अरे फोटो काढ ना.
आणि तुम्ही मागे पाहू शकता मरीन ड्राईव्हचा फील येतोय. आणि हा आहे झुलता पूल जो की झुलत नाही. सो तर चला आता आम्ही इथे मध्ये येऊन बसलेलो आहोत. जास्त पुढे नाही गेलो कारण की पुढे जाऊन पण तेच दिसणार आहे. आणि मला एवढा कंटाळा आला आहे तर मग मी असं पडून घेतले. तिथे बघा श्रेयांस आणि त्याच्या बाप्पाचं काय चाललंय, समुद्रात दगडं फेकतायत. हे बघा हे कसे समुद्रात दगडं फेकतात. आणि सूर्यास्त होत आहे त्याच्यामुळे वातावरण कसं झालं. तो मंदिरातून दर्शन घेऊन आम्ही पुढे आलेलो आहोत, परंतु मंदिरामध्ये मी देव वगैरे काही शेअर नाही केलं कारण की तिथं फोटोज वगैरे व्हिडिओ वगैरे काय अलाउड नव्हतं, मग मी ते नाही काढलं. आणि त्यानंतर इथे आलेलो आहोत आम्ही झुलता पूल पाहिला आणि मस्त अशी संध्याकाळ आणि समुद्र किनारा होता. तर हे आमचं last च हे असणार आहे. इथून आम्ही डायरेक्ट कुडाळला जाणार आणि तिथून डायरेक्ट बदलापूर. तर असं ट्रेनचं आहे, तर रात्रीचं आहे, तर मग त्याच्यामुळे जेवण वगैरे आम्ही सगळं ट्रेनमध्येच करणार आहोत. तर मस्त असं सूर्यास्त होत आहे आणि मस्त असा view पण आहे.
One hour later.
So चला आता आमची ट्रेन आलेली आहे आणि आम्ही कुडाळला बाय करत आहोत. से बाय बाय कुडाळ. परत कधी यायचं?
Bye bye.
परत कधी यायचं?
डिसेंबर.
डिसेंबर. ठीक आहे चालेल. आता आपण स्कुबा भेटेल का?
स्कुबा भेटेल. हा, डिसेंबर मध्ये भेटेल स्कुबा.
येऊया येऊया डिसेंबरमध्ये प्लॅन करू आम्ही.
दिवाळी वगैरेला भेटेल.
हे बाबा आपलं लॉलीपॉप नाही होते.
आलेला आहे.